गडचांदूर शहरातील मुख्य मार्ग जिवतीला जाणारा हा अनेक वर्षापासून माने बंद पडलेला होता. मानेगड गेटपासून तर पेट्रोल पंपपर्यंत हा रस्ता खूप खड्डेयुक्त होता आणि डस्ट व धुळेपायी नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागला. यासाठी प्रहारने अनेकदा पाठपुरावा करून एकदा आंदोलनसुद्धा छेडले होते. त्या आंदोलनाला यश म्हणून एकतर्फी सिमेंट रोड तयार करून देण्यात आला. त्यानंतर का जवळपास एक दोन महिने तो सुरू केला नव्हता व आताच्या परिस्थितीत तो सुरूसुद्धा आहे, पण दुसऱ्या बाजूचा रस्ता अजूनपर्यंत झालेला नाही. याकरता आम्ही प्रहारमार्फत निवेदनसुद्धा दिलेलं आहे. येत्या आठ दहा दिवसात हा रस्त्याचं काम सुरू नाही झालं तर पुन्हा एकदा प्रहार स्टाईलने आंदोलन करण्याचा आमचा इशारा आहे.